श्रोते हो, एक सुंदर अशी कथा घेऊन आलोय, जगण्याची कला. एका संध्याकाळी दिवसभर कामाच्या थकव्यानंतर आईनं रात्रीचं जेवण तयार केलं. तिनं वडिलांसमोर एक प्लेट भाजी आणि जळलेली रोटी दिली. ही जळलेली भाकरी बघून कुणीतरी काहीतरी बोलेल असं वाटत होतं, पण पप्पांनी ती रोटी अगदी शांतपणे खाल्ली. मात्र आईनं लाजून स्वारी म्हटलं. तेव्हा पप्पांनी हसून उत्तर दिलं, अगं मला जळलेली कडक भाकरी आवडते. शेवटी मी रात्री पप्पांना विचारलं, पप्पा खरंच का हो, खरंच का तुम्हाला जळलेली भाकरी आवडते? ते मला मिठीत घेत म्हणाले, अगं बेटा, अगं तुझ्या आईनं आज खूप मेहनत केली ग, ती खूप थकली होती. अगं एखादी जळलेली भाकरी कोणाला फार त्रास देत नाही, पण तुला सांगतो, कठोर शब्द नक्की मनाला चटका लावतात ग. ते पुढं म्हणाले, अगं बेटा, अगं आपलं आयुष्य अपूर्णतेनं भरलेलं असतं ग. अपूर्ण माणसं, चुका, उणीवा. अगं मी स्वतःही परिपूर्ण नाही ग, पण मी काहीतरी शिकलोय. एकमेकांच्या चुका स्वीकाराव्यात, दुर्लक्ष करावं आणि प्रेमानं जगावं. श्रोते हो, या गोष्टीतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की आयुष्य खूप छोटं आहे. दुःख, पश्चाताप यांना वेळ वाया घालवू नका. जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर प्रेम करा, जे नाहीत करत त्यांच्याशी दयाळूपणानं वागा. कोणीतरी सुंदर विचार सांगितलाय, ज्यांना मी आवडत नाही त्यांचा द्वेष करायला वेळ नाही, कारण मी माझ्यावर प्रेम करतात ना त्यांच्यावर प्रेम करण्यात व्यस्त आहे.